खरं तर माणिकराव कोकाटेंचं प्रकरण सध्या महाराष्ट्रभर चर्चेत आले आणि या सगळ्यानंतर अजित पवार गटाला ग्रहण लागले की काय असं म्हटलं जाते. पहिल्यांदा धनंजय मुंडे यांचा राजीनामा, याच माणिकराव कोकाटेंचा व्हायरल झालेला व्हिडिओ आणि करण्यात आलेलं खातेबदल आणि आता थेट माणिकराव कोकाटे यांचा घेण्यात आलेला राजीनामा आणि मंत्रिपदाचा त्यांनी राजीनामा दिल्यामुळं रिक्त झालेलं मंत्रिपद आणि यावर आता कोणकोणत्या नेत्यांची नियुक्ती केली जाऊ शकते, म्हणजे कोणत्या नेत्याला या मंत्रिपदी किंवा हे खातं दिलं जाऊ शकतं, ही सुरू झालेली चर्चा. चला तर मग याबद्दलच एकच जे आता माणिकराव कोकाटेंचं मंत्रिपद आहे, क्रीडा मंत्रिपद, ते कोणत्या नेत्याला दिलं जाण्याची शक्यता आहे, यातील 6 नावं जी चर्चेत आहेत त्याच्याबद्दलच आपण बोलूयात. नमस्कार, मी संजना, कट टू कटमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला खरं तर हे सगळं प्रकरण आपल्याला समजले, पण थोडक्यात आत्तापर्यंत सुरुवातीपासून आत्तापर्यंत काय झालं हे समजून घेऊयात. तर झालं होतं असं की नाशिकमधील उच्चभ्रू समजल्या जाणाऱ्या कॅनडा कॉर्नर भागात प्राईम अपार्टमेंट नावाच्या इमारतीचं बांधकाम सुरू होतं. यासाठी माणिकराव कोकाटे आणि त्यांचे भाऊ विजय कोकाटे यांनी कमी दरात फ्लॅट मिळवण्यासाठी प्रशासनाची दिशाभूल केली आणि खोट्या कागदपत्रांच्या आधारे या कोटातून तब्बल 4 फ्लॅट स्वतःच्या नावावर पदरात पाडून घेतले. या गैरव्यवहाराविरोधात माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी आवाज उठवला होता. 1997मध्ये दिघोळे यांच्या तक्रारीनंतर नाशिकच्या सरकारवाडा पोलीस ठाण्यात फसवणूक आणि बनावटगिरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. न्यायालयीन प्रक्रिया सुरू झाली आणि अटकेची नोटीसही त्यांना देण्यात आली. अटक करा असा निर्णय देण्यात आला. याशिवाय 50,000चा दंडही त्यांना ठोठवण्यात आला आहे. आता बघा, कायदा काय सांगतो, लोकप्रतिनिधी कायदा, जर एखाद्या आमदाराला 2 वर्षासाठी अटकेची नोटीस आली किंवा अटक झाली असेल तर त्याच्या आमदारकी आणि त्याच्याकडे असणारं मंत्रिपद हे जाऊ शकतं. आता हा निर्णय आल्यानंतर झालं असं की अचानक माणिकराव कोकाटे यांची तब्येत बिघडल्याचं सांगण्यात आलं. लगेचच त्यांना रुग्णालयात दाखलही करण्यात आलं. त्यामुळे सहानुभूती दाखवून हा निर्णय स्थगित करावा अशी मागणी माणिकराव कोकाटे यांच्या वकिलांनी न्यायालयात केली. त्यांची तब्येत बिघडली असून त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले असं आरोग्यपत्र किंवा लेखी त्यांचे वकील सादर करू शकले नाहीत. त्यामुळं कायदे सर्वांसाठी समान आहेत, मग तो सामान्य मनुष्य असू दे, आमदार असू दे किंवा मंत्री, असा निर्णय देत अटकेचा जो निर्णय होता तो न्यायालयानं कायम ठेवला, दंडही कायम ठेवला. त्यामुळं आता माणिकराव कोकाटे यांना कधीही अटक होऊ शकते असं सांगितलं जाऊ लागलं. पण त्याच्यानंतर त्यांच्या वकिलांनी उच्च न्यायालयात धाव घेतली आणि मात्र उच्च न्यायालयानं या सगळ्या प्रकरणावर तातडीची सुनावणी करण्यासाठी नकार दिल्यामुळं आता त्यांना राजीनामा द्यावा लागला. ही राजीनामा देण्याची प्रक्रिया कशी असते तर विधिमंडळात न्यायालयानं शिक्षा जी दिली आहे त्याची प्रत जर प्राप्त झाली तर मग त्या आमदाराला मंत्रिपदाचा राजीनामा द्यायला लागतो. खरं तर फडणवीस जेव्हा माणिकराव कोकाटे यांचं रमीचं प्रकरण झालं होतं तेव्हाच त्यांचा राजीनामा घ्यावा असं त्यांनी सुचवलं होतं, पण अजित पवारांना त्यांचा राजीनामा घ्यायचा नव्हता. पण वातावरण तापत असलेलं बघून या घटनेवर सध्या अजित पवारांनी कोकाटेंकडे राजीनामा मागितला. त्यांनी तो राजीनामा सादर केला, विधिमंडळात सादर केला. तो राजीनामा स्वीकारण्यात यावं असंही म्हणलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नावाने हा राजीनामा लिहिला गेला.
त्यानंतर हा जो राजीनामा आहे तो राज्यपालांकडे फडणवीसांनी पाठवला, राज्यपालांनी तो राजीनामा स्वीकारलाय आणि आता माणिकराव कोकाटे हे क्रीडामंत्री नसणार आहेत. आता क्रीडामंत्रीचं जे खातं आहे ते जिल्हा परिषदेच्या निवडणुका होऊपर्यंत अजित पवारांकडेच असणार आहे असं सांगण्यात येते. जिल्हा परिषदेच्या निवडणुका पार पडल्यानंतर अर्थात 31 जानेवारीपर्यंत या सगळ्या निवडणुका संपवाव्यात असं निर्णय म्हणजे असं न्यायालयानं सांगितल्यामुळं त्यानंतरच या ठिकाणी म्हणजे मंत्रिपदाचं खातं, क्रीडा मंत्रिपदाचं खातं कुठल्या तरी नेत्याला देण्यात येईल असं सांगितलं जातं. तोपर्यंत हे जे खातं आहे क्रीडा मंत्रिपदाचं माणिकराव कोकाटेंचं, त्याचा सगळा कारभार उपमुख्यमंत्री अजित पवार सांभाळणार आहेत. आता माणिकराव कोकाटे यांच्या जागी कुठल्या कुठल्या म्हणजे त्यांचं जे पद रिक्त झाले त्या जागी कुणाकुणाची नेमणूक केली जाऊ शकते असं म्हटलं जाते, त्याच्यावर आता आपण नजर फिरवूयात. खरं तर हे मंत्रिपद देत असताना अजित पवारांकडून जातीय समीकरण साधण्याचा प्रयत्न होण्याची शक्यता आहे असं सांगितलं जाते. आता बघा, माणिकराव कोकाटे हे सिन्नर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अर्थात नाशिक जिल्ह्यातील, म्हणजे जेव्हा मंत्रिमंडळ चा विस्तार झाला तेव्हा नाशिकला कुठेतरी अजित पवारांकडून झुकतं माप देण्यात आलं असं पाहायला मिळालं. कारण नाशिकमध्ये कोकाट्यांना मंत्रिपद देण्यात आलं, नरहरी झिरवळांनाही मंत्रिपद देण्यात आलं आणि धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतल्यानंतर छगन भुजबळ यांनाही मंत्रिपद देण्यात आलं. त्यामुळं नाशिकमध्ये 3-3 मंत्री झाले. त्यामुळे आता कोकाटे यांचा राजीनामा झाल्यानंतर ते जे मंत्रिपद आहे ते परत नाशिककडेच जावं असं म्हटलं जाते आणि म्हणून या ठिकाणी नाशिकमधले असणारे निफाड मतदारसंघाचे आमदार दिलीप बनकर यांचं नाव पहिल्यांदा चर्चेत येत आहे. दिलीप बनकर हे निफाड मतदारसंघाचे आमदार आहेत. लक्षात घ्या, यंदाची विधानसभा निवडणूक पार पडल्यानंतर सगळ्यात पहिला निकाल लागला असेल तर तो निफाड विधानसभा मतदारसंघाचा आहे. 2004ला ते या मतदारसंघातून विजयी झाले आणि त्यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली. 2014, 2009ला ते सत्तेपासून दूर राहिले. मात्र 2021च्या दरम्यान रानवड सहकारी साखर कारखान्याला पुनर्जीवन देण्यात त्यांचा महत्त्वाचा हात होता, वाटा होता. ते अजित पवार यांचे विश्वासू समजले जातात. शिवाय ते नाशिकमधलेच असल्यामुळं त्यांना जर मंत्रिपद देण्यात आलं तर मंत्रिपद नाशिकमध्येच येईल असं सांगितलं जाते. त्यामुळे सगळ्यात आधी दिलीप बनकर यांचं नाव चर्चेत आहे. दुसरं नाव म्हणजे धनंजय मुंडे यांचं. धनंजय मुंडे यांचं नाव का चर्चेत आले हे सांगणारा एक सविस्तर व्हिडिओ आम्ही केला. हे सगळं प्रकरण झालं त्याच दिवशी धनंजय मुंडेंनी दिल्लीला जाऊन NDA मधील काही महत्त्वाच्या वरिष्ठ नेत्यांची भेट घेतल्याचं सांगण्यात आलं. आता ही भेट कोकाट्यांचं हे सगळं प्रकरण आहे म्हणून झाली की ही भेट ठरवली होती यावर चर्चा सुरू झाली आणि म्हणून आता जर कोकाट्यांचं पद गेलं किंवा मंत्रिपद गेलं तर या जागी आपल्याला मंत्रिपद देण्यात यावं ही मागणी करण्यासाठी धनंजय मुंडे दिल्लीला गेले होते का असा सवाल या निमित्तानं उपस्थित झाला आणि धनंजय मुंडे यांचंही नाव चर्चेत येऊ लागलंय. तिसरं नाव आहे ते म्हणजे अनिल पाटील यांचं. अमळनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अनिल पाटील यांना हे मंत्रिपद दिलं जाऊ शकतं, हे खातं दिलं जाऊ शकतं अशी चर्चा आहे. जळगाव जिल्ह्यात हे खातं मिळावं असं म्हटलं जातंय. खरं तर 2014ला त्यांनी पहिल्यांदा विधानसभा निवडणूक लढवली, मात्र त्यांचा पराभव झाला. त्यानंतर 2019 आणि 2024ला ते विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणून निवडून आले.
खरं तर जळगाव जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर अजित पवारांचे एकमेव आमदार अनिल पाटील आहेत. महायुतीमध्ये म्हणजे जेव्हा शिंदेंची सेना युतीत आली आणि अजित पवारांची साथ लाभली तेव्हा महायुतीमध्ये त्यांना पुनर्वसन, मदत व पुनर्वसनचं मंत्रिपद अर्थात हे खातं देण्यात आलं होतं. मात्र त्यानंतर यंदाच्या झालेल्या 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये फडणवीसांच्या मंत्रिमंडळात मात्र त्यांना संधी देण्यात आली नाही, त्यामुळे ते नाराज होते. मात्र जळगावमधील कार्यकर्त्यांची नाराजी ओळखूनच लगेचच थोड्या दिवसांनी त्यांना प्रदेश वरिष्ठ उपाध्यक्ष पदाची जबाबदारी देण्यात आली. तसेच जळगाव जिल्ह्यातील पक्ष संघटनेची महत्त्वाची जबाबदारी त्यांना देण्यात आली आणि म्हणूनच नाराज झालेल्या अनिल पाटलांची नाराजी दूर करण्यासाठी त्यांना हे मंत्रिपद दिलं जाऊ शकतं असं सांगण्यात येतं. पुढचं नाव बीडमधील ज्येष्ठ नेते अजित पवार गटाचे प्रकाश सोळंके यांचं नाव देखील चर्चेत आहे. त्यांना देखील हे मंत्रिपद दिलं जाऊ शकतं असं देखील म्हणलं जाते. पुढचं नाव आहे ते म्हणजे मावळचे आमदार सुनील शेळके यांचं. खरं तर 2019 2024 विधानसभा मतदारसंघातून ते निवडून आलेत. यंदाच्या 2024च्या विधानसभा निवडणुकीत मावळ पॅटर्न शेळके यांच्याभोवती मोठ्या प्रमाणात गाजला होता. सर्वाधिक मतांनी निवडून आलेले आमदारांपैकी ते एक होते. जेव्हा मंत्रिमंडळाचा विस्तार होत होता आणि मंत्रिपद कोणाला मिळणार अशी चर्चा होत होती तेव्हा ते स्वतः मी मंत्री व्हावं अशी अजित पवारांची इच्छा आहे अशी मागणी किंवा आपण मंत्री व्हायला इच्छुक आहोत अशी इच्छा त्यांनी बोलूनही दाखवली होती. एवढंच नाही तर मंत्रिमंडळ विस्ताराच्या आधी जेव्हा फडणवीसांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली होती तेव्हा मावळातील 11 पॅराग्लायडर्सनी 700 फूट उंचीवरून महायुती सरकारच्या अभिनंदनाचे बॅनर झळकावले होते. त्यांची ही जी गोष्ट होती, हा जो स्टंट होता तो मोठ्या प्रमाणात चर्चेत आला होता. शेळकेंना मंत्रिपदाची संधी दिली जावी म्हणून ते हे सगळं करत आहेत अशी टीका देखील त्यांच्यावर तेव्हा झाली. पुढचं नाव आहे ते म्हणजे अहमदनगर शहर विधानसभा मतदारसंघाचे आमदार संग्राम जगताप. 2014, 2019 आणि 2024 अशा तिन्ही वेळेला निवडणुका लढवून ते जिंकून आले. यंदा त्यांनी हॅट्रिक पूर्ण केली. हॅट्रिक पूर्ण केल्यामुळं यंदा आपल्याला मंत्रिपद मिळेल अशी त्यांची अपेक्षा होती, मात्र ती त्यांची अपेक्षा पूर्ण झाली नाही. अलीकडे पाहायला गेलं तर संग्राम जगताप प्रखर हिंदुत्ववादी भूमिका घेताना दिसत आहेत. यामुळे अजित पवारांनी अनेकदा त्यांना सुनावलंही आहे, त्यांना नोटीसही पाठवण्यात आली होती आणि आता हे पद जे रिक्त झाले ते खातं त्यांना दिलं जाऊ शकतं अशी चर्चा सुरू आहे. तेव्हा आता अजित पवारांच्या मनात नेमकं काय, अजित पवार जातीय समीकरणांचा विचार करतील किंवा मग पुढील येणाऱ्या ज्या निवडणुका असतील, खरं तर आता स्थानिकच्या निवडणुकाही पार पडल्यात, त्यामुळे अजित पवार नेमका कोणत्या पर्यायाचा अवलंब करतात, म्हणजे एखादा मराठा उमेदवार देतात, ओबीसी देतात, जातीय समीकरणांचा विचार करतात की वेगळाच मार्ग निवडतात, हे सगळं पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र या सांगितलेल्या नावांपैकी कुणाला मंत्रिपद दिलं जाण्याची जास्त शक्यता आहे असं तुम्हाला वाटतं, आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.